गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा सकाळी सकाळी परग्याकडे येलोय. परगो आत्ताच उठलेलो हा. आणि आज आमच्या कुळाच्या देवळाकडे काय बरू भट हा भट. तर आज जातलो पान टाकतलो, नारळ घेऊन गेलो हा आमचो माणूस. सकाळी सकाळी सांगता नारळ देवचो हा कुळाच्या देवळाकडे भट हा bramhan bhojan. तर हे सगळे भट बोलतात bramhan bhojan. तर ब्राह्मण भोजनाक जातलो दुपारी किती वाजता बरोबर?
एक.
1 वाजता. तर परवा मी बघ अशी ह्या घेतलं ना खाट, मस्त खाट आहे. किती गावली परवा ही तुका?
1200.
1200 रुपये. खंय खंय 1100, खंय खंय 1000, कशी पण गावली. तुम्ही घेतलास काय असली खाट तर माका नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओमध्ये बांधून राहा, आपण नंतर काही जाते ते दाखवते तुमका. मित्रांनो हे बघा आंबे घेतलं, तर आंबे घातलं ते बघा परग्यान काढ, परग्याकडे दिलंय काढून, दाखवलं परग्या पहिले कोण काढलंय आंबे, कोण नाही घराकडे. तर आता जातो आणि आता कैरी कापून मस्त की मीठ मसाला लावून खाते परग्याच्या घराकडे जाऊन. चला उडी मारूया. ऐक कसला आंबा रे बरू? तोतापुरी ना?
तोतापुरी.
तोतापुरी. चला परग्याच्या घराकडे जातो आणि मस्त की आंब्याची कैरी कापून मसालो मीठ. तू खाल्लं बरू हल्ली?
नाही.
पहिलंच खाता बरू. मी काल खाल्लंय व्हायची एवढीशी तोर होता रे. आता ह्या खाऊन बघूया कसं लागतं आता. मित्रांनो हे बघा कैरी गावलेली आहे. काही दोन आहेत, एकच आमका खूप झाली. ती निस्त्याकात घालतली. आताच मासे घेतले ना तारले पारग्याच्या औषध आणि पेढी, त्यात कैरी घालतली. आणि कैरी आम्ही खातो मस्त की कट करतोय. परग्याक माझ्या काय येणार ना आणि तर माका येणार नाही तूच काप. मग आता मी कापून घेतलंय कैरी. आणि ही बघ ही साल आहे ना, ही काढायची नाही. साली सकट जी टेस्ट आहे ना ती जास्त असता. मी बघले बहुतेक लोक ना सालवरची कापून टाकतात. साली सकट कैरी खाऊ वेगळी मजा. आता हे फक्त कापूची या कापून झाल्यावर परगो ताव मारतलो, तोपाचो नाही मग. परग्याचो वापस पण वाट बघता आतमध्ये. बाळा तुका होईया ना? वायच बारकी होईया म्हणता. तर उद्या जत्रा आंगणेवाडीची, गावात सगळी लोक येतात, गर्दी जाम हा. नाही तर गाव आमचं ना शुकशुकाट असता, असा मसोड असता ना शांत, <laughs> तशी परिस्थिती असता. आता कैरी आणलं होती कोणाक माहीत नाही ना, तर गर्दी होतली. हळूच हळूच खाऊ पाहिजे. सध्या सगळे मुंबईकर इले होत, कैरीसाठी धावत येतले होत ना बरं घ्या.
होय तर.
<laughs> चुमडीत कोंबडी. ह्याच्यात मीठ आणि मसाला टाकलाय. आता एका ढवळत आहे मस्त की हाताने ढवळूया, नाही तर मसाला लागूच नाही पद्धतशीर. आणि मग मस्त खात आहे. तुमच्या तोंडात जर पाणी सुटला तर सो सॉरी. <laughs> अरे कशी लागतात घरी?
मस्त लागता.
हा माका बघते खाऊन.
नाकाला मस्त लागता.
माझं गुळ टाकू काय?
गूळ टाकतं त्याच्यात.
गोड टाका.
अरे खाल्लं तू गूळ टाकून?
सालबाळा फोडी करू होय ते.
अशीच मस्त लागता.
नुसतं काय नुसतं सालच लागता. आणि बरं फोडी नाही काढलं बरोबर.
तुझी म्हणता फाट पडवलो खाली सांगलं का?
कोणाक?
परग्यात रेसिपी.
ए,
मग आम्ही पाणी टाकायचं.
A few moments later.
तो बघा इटो हॉल बांधता नवीन आईस फॅक्टरी झाली अडी. ही आईस फॅक्टरी बरोबर किती दिवस झाले रे होऊन?
झाले 5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले म्हणता. आणि अडे बघ 3-3 गाळे काढून ठेवले नाही. कोण विचारणार नाही तर गाळे खेका काढून ठेवतात, पैसे लय झाले त्यांच्याकडे, काय सांगतलं. आता परगो अंगता पेट्रोल भरूक जाऊया म्हणून परग्या वांगडा इलय निनग्याची गाडी घेऊन. निनगो गेलो दुबई परग्याक गाडी देऊन. परगो माझ्या करता गाडी येत. अरे किती दिवसांनी जातं पेट्रोल भरू ग?
आज महिनो झालो होता.
हा परक्याकडे गाडी आहे पण ते पेट्रोल भरूक जाऊ गोपान नाही, चलत फिरता. परग्याचा भाव गाडीची वेट काढता. परग्याक काय जमणार नाही. हे बघा टेंडर निघालेला, त्यामुळे जोरात वाळू काढतात. किती 5 ओडी आहे, 5 ओडी यासाठी घर, यासाठी काय नाही, यासाठी काय नाही. बघा एमटी आहे अडेच काय ते 5 ओडी दिसतं ते. आता 5 रात्री जाम असतात ना रे, लिगली 5च दिसतं. <laughs> 5 ओडी आहेत मला. रात्री डंपर किती जातं, 20-25 जातं. तर आता इलो आम्ही पेट्रोल भरून, तुमका दाखवते पेट्रोल किती झाला तर. हो का, पेट्रोलची वायच गाडीवर इली हा, लालवर होती पांढऱ्यावर इली हा. मीटर गाडू बंद.
A few moments later.
देवाची पूजा.
पाणी घाला. पादयोः पाद्यं समर्पयामि. मस्त दूध घालायचं. आवाहित देवताभ्यो नमः.
जग घेणे ह्याच्यात.
सकल पूजार्थे करा पडा.
किती होता? जग आणि पाणी करून.
मित्रांनो आम्ही आता ना मस्तपैकी वाट बघतो कधी जेवण होता bramhan bhojan. आणि मित्र आम्ही सगळे बसलो, बाजूकच पावनाई देवीचं मंदिर आहे ते बसलो. काही भक्त आलेत जे कौल घेत आहेत देवाकडून, तर आम्ही तिथे इथंच टाइमपास करतोय. आणि इथं काही लोक, मित्रांनो मी जेवण झालं, लोक जेवतात.
6:30 वाजले आहेत आणि मी आता तारली आणि भाकरी खात आहे. तर मित्रांनो फायनली आता <clears throat> 6:45 झाले आहेत आणि मी बसलो आहे फणसाकडे. हा माझा घरा नाही, ता नाही, ता नाही, माझा अडे घरा. ह्या घराच्या मागे माझा घरा. तर मी हा येऊन बसलो की का, कारण हा सुनसान, टेन्शन नाही. हा एक नवीन घर झाला हल्लीच. ओके, तर आता 6:45 झाले. तुम्ही म्हटलं व्हिडिओ एंड करूया, एडिट करूया, लवकर टाकूया, लवकर रिझल्ट. तर आज काय झाला काय नाही झाला तर सगळा दाखवलं आहे व्हिडिओत, प्रयत्न केला आहे. पुढे जाऊन चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.